मी आज तुम्हाला गुरुपौर्णिमाबद्दल दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. मी जेटी लिमये सर यांची नात गुंजन निर्मल कुमार लिमये. गुरु म्हणजे माणूस घडवणारा, गुरु म्हणजे माणूस घडवणारा, गुरु म्हणजे माणूस घडवणारा, गुरु म्हणजे भविष्य घडवणारा, गुरु म्हणजे देश घडवणारा, गुरु म्हणजे जीवन कसे जगावे हे शिकवणारा. गुरु आपल्या वयाने कितीही मोठा असू व कितीही लहान असू व घरातील व्यक्ती असू आणि बाहेरील व्यक्ती असू. आज मला गुरु शोधावा लागला नाही, कारण की माझे वर्ग शिक्षक Sutake सर यांच्यात सर्व गुरुचे गुण दिसले व माझ्या गुरुचे दर्शन झाले. आज गुरुपौर्णिमाबद्दल मी माझ्या वर्ग शिक्षक Sutake सर यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
Thank you.